नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ माझ्या लाडक्या बहिणींसाठी खूपच महत्त्वाचा असा होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जी अपडेट आहे ती तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजून जाईल. आणि लाडके भाऊ जर पाहत असतील ते त्यांनी देखील व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम तुमच्या घरात तुमची बहीण असेल, ज्या कोणी महिला असतील त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ होणार आहे, लक्षात घ्या. तर एप्रिलच्या हप्त्याबाबत अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे की एप्रिलचा हप्ता जे लाडक्या बहिणी आहेत ते खूप दिवसा दिवसापासून त्या एप्रिलच्या हप्त्याची वाट पाहत होत्या. अखेर एप्रिलचा हप्ता पंधराशे रुपये जो हप्ता आहे अजूनपर्यंत तरी एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली नाही आहे. पंधराशे रुपयेच आत आत्तापर्यंत जमा होत आहेत. तर पंधराशे रुपयाचा जो एप्रिलचा हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. पंधराशे रुपये जो एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, लक्षात घ्या. खूप मेसेजेस आणि अपडेट येत आहेत की बऱ्याच जिल्ह्यातील महिलांच्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये जे आहे ती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, लक्षात घ्या. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का एप्रिल महिन्याचे, ते तुम्ही नक्की सांगू शकता. आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या नक्की कळवू शकता, जेणेकरून आम्हाला आढावा घेऊन नक्की कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा झाले, कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा नाही झाली ते आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट देता येईल, लक्षात घ्या. तर तुम्हाला काय करा करायचं आहे, तुम्हाला जमा झाले का नाही आणि कोणत्या जिल्ह्यातून आहात तुम्ही नक्की सांगा. आणि तुम्हाला समजलंच असेल की एप्रिलचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि येत्या एक दोन दिवसात देखील ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत अजूनपर्यंत त्यांच्या देखील खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात, लक्षात घ्या. तर कुठलीही काळजी करायची नाही, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी माहिती आहे वेळोवेळी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांच्या योजना असतील किंवा शासकीय योजना आणि शैक्षणिक माहिती जी आहे ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, लक्षात घ्या. तर खूपच महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या लाडक्या बहिणींसाठी आहे की लाडक्या बहिणींचे जो पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, लक्षात घ्या. अजूनपर्यंत तरी एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली नाही आहे. आत्ता तरी पंधराशे रुपयाचंच वितरण सुरू झालेलं आहे. जसं एकवीसशे रुपयाचं वितरण पुढच्या महिन्यात होते का त्याच्या पुढच्या महिन्यात होते माहीत नाही, पण जशी अपडेट येईल किंवा एकवीसशे रुपये जेव्हा जमा व्हायला सुरुवात होत होतील तेव्हा मी तुम्हाला अपडेट देईल, लक्षात घ्या. तर कुठलीही काळजी करायची नाही आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जी काही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत अधिकृत अपडेट, ऑफिशियल अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करून जा. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.